सोनं म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? एक पिवळा चमकणारा धातू. पण त्याची कहाणी त्याहून खूप मोठी आणि रंजक आहे. चला तर मग आज सोन्याच्या त्या प्रवासाविषयी जाणून घेऊया, ज्याने त्याला पैसा बनवलं. पण कधी विचार केलाय की जगात आजपर्यंत जेवढं सोनं सापडलंय ते आहे तरी किती? चला एक कल्पना करून बघूया. आणि याचं उत्तर खरंच आश्चर्यकारक आहे. विचार करा, आजपर्यंत मानवाने खाणीतून काढलेलं सगळं सोनं फक्त एका बावीस मीटरच्या क्यूबमध्ये मावेल. हो, बरोबर ऐकलत, फक्त एका बावीस मीटरच्या क्यूबमध्ये. तर मग या सोन्याचं होतं तरी काय? बघा, यातला जवळपास अर्धा हिस्सा दागिन्यांमध्ये वापरला जातो. मोठा भाग गुंतवणुकीसाठी, म्हणजे बँकेच्या लॉकरमध्ये किंवा तिजोरीत पडून असतो. आणि अगदी थोडासा, म्हणजे अगदी छोटासा भाग उद्योगांमध्ये कामी येतो. अच्छा, पण प्रश्न हा आहे की हा इतका खास धातू आपल्या पृथ्वीवर आला तरी कुठून? आणि यात असं काय आहे जे त्याला इतकं मौल्यवान बनवतं? याची गोष्ट आपल्या पृथ्वीवर नाही, तर थेट अवकाशात सुरू होते. असं म्हणतात की अब्जावधी वर्षांपूर्वी जेव्हा मोठे तारे फुटले, तेव्हा त्यांच्या स्फोटात सोनं तयार झालं. मग लघुग्रहांच्या मार्फत ते आपल्या पृथ्वीवर आलं आणि मग हजारो वर्षांनी नद्यांनी जमिनीची धूप केल्यावर ते आपल्याला दिसायला लागलं. आणि जेव्हा ते पहिल्यांदा मानवाच्या हाती लागलं, तेव्हा काही गोष्टी लगेच लक्षात आल्या. त्याचा तो पिवळा चमकदार रंग तो इतर कुठल्याच धातूत नव्हता. महत्वाचं म्हणजे ते गंजत नव्हतं, काळं पडत नव्हतं, म्हणजे ते जसं आहे तसंच राहायचं, अविनाशी. याच गुणांमुळे ते बाकी सगळ्या धातूंपासून वेगळं ठरलं. आणि याच खास गुणांनी नकळतपणे मानवाच्या इतिहासातल्या एका फार मोठ्या शोधाची पायाभरणी केली आणि तो शोध होता पैशाचा. आता बघा, सुरुवातीच्या काळात पैसा म्हणजे काय होतं? तर गुरं, धान्य अशा गोष्टी. त्या उपयोगी होत्या, यात शंका नाही. पण जरा विचार करा, तुम्हाला काहीतरी छोटंसं विकत घ्यायचंय, मग तुम्ही काय अर्धी गाय देणार का? किंवा या सगळ्या गुरांना घेऊन बाजारात फिरणं किती अवघड असेल, नाही का? याच सगळ्या अडचणींमुळे एका नव्या सोप्या पर्यायाची गरज होती. आणि इथेच मानवाने खूप मोठी, म्हणजे खूप मोठी मानसिक उडी घेतली. गायीसारख्या उपयोगी वस्तूऐवजी सोनं, जे थेट खाण्यासाठी किंवा जगण्यासाठी उपयोगी नाही, त्याला मूल्य देणं हे कसं शक्य झालं असेल? तर फक्त एका गोष्टीमुळे, सामूहिक विश्वास. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ठरवलं की ह्या चमकदार धातूला किंमत आहे आणि म्हणून ते मौल्यवान झालं. बरं, मग पुढे काय झालं? अर्थव्यवस्था वाढू लागली, व्यापार वाढला आणि मग ते जड सोनं घेऊन फिरणं लोकांना अवघड वाटू लागलं. मग साहजिकच पैशाच्या कल्पनेत पुढचा बदल होणं गरजेचं होतं.
याची सुरुवात खूप सोप्या पद्धतीने झाली. लोकांनी आपलं सोनं सुरक्षित राहावं म्हणून ते बँकांमध्ये ठेवायला सुरुवात केली. आणि त्या बदल्यात बँकांनी त्यांना एक कागदी नोट म्हणजे एक पावती दिली. ही पावती म्हणजे एक प्रकारचं वचन होतं की तुमचं सोनं आमच्याकडे आहे, तुम्ही कधीही परत घेऊ शकता. आणि ही होती दुसरी मोठी मानसिक झेप. आता लोकांचा विश्वास त्या प्रत्यक्ष सोन्यावरून ते सोनं सांभाळणाऱ्या संस्थेवर म्हणजे बँकेवर गेला होता. याच सिस्टमला आपण गोल्ड स्टँडर्ड म्हणून ओळखतो आणि ही बरीच वर्ष टिकली. पण लवकरच या प्रणालीवर अशी काही संकट आली ज्यांनी पैशाची व्याख्याच कायमची बदलून टाकली. तर झालं असं की विसाव्या शतकाच्या सुरुवातीला अमेरिकेत खूप आर्थिक संकटे येऊ लागली. त्याला सामोरं जाण्यासाठी फेडरल रिझर्व्ह बनवलं गेलं. पण एकोणीसशे तीस साली जेव्हा जगात महामंदी आली, तेव्हा या गोल्ड स्टँडर्डमधली एक मोठी अडचण सगळ्यांच्या लक्षात आली. अडचण ही होती की जेवढं सोनं तिजोरीत आहे तेवढेच पैसे सरकार छापू शकत होतं. त्यामुळे अर्थव्यवस्थेला गरज असतानाही सरकार जास्त पैसे छापू शकत नव्हतं. ही अडचण इतकी गंभीर झाली की शेवटी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष निक्सन यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि डॉलरचा सोन्याशी असलेला संबंध पूर्णपणे तोडून टाकला. आणि ही होती तिसरी आणि कदाचित सगळ्यात मोठी मानसिक झेप. इथूनच फिॲट मनी म्हणजे आज आपण वापरतो त्या पैशाचा युग सुरू झाला. म्हणजे असं चलन ज्याच्या मागे सोनं नाहीये, त्याचं मूल्य फक्त आणि फक्त ते जारी करणाऱ्या सरकारवरच्या आपल्या विश्वासावर टिकून आहे. पण मग एक प्रश्न मनात येतोच, जर आजच्या पैशामागे सोनं नाहीये, तर मग आजही जगभरातल्या सरकारांमध्ये, मोठ्या गुंतवणूकदारांमध्ये सोनं खरेदी करण्याची एवढी चढाओढ का लागलेली असते? याचं उत्तर पुन्हा एकदा त्याच शब्दात आहे, विश्वास. जेव्हा अर्थव्यवस्था डगमगते, महागाई वाढते, तेव्हा सोनं एक सेफ हेवन म्हणजे एक सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. इतकंच नाही तर अनेक देश डॉलरवरचं अवलंबित्व कमी करण्यासाठी सोन्याचा साठा वाढवत आहेत, कारण सोन्याचं मूल्य कोणत्या एका देशाच्या सरकारवर अवलंबून नाहीये. आणि आता ह्याच परंपरेला एक नवीन डिजिटल पर्याय मिळतोय, तो म्हणजे बिटकॉइन. त्याला तर डिजिटल सोनं असंच म्हटलं जातं. का? कारण ते सुद्धा सोन्यासारखंच कोणत्याही सरकारच्या नियंत्रणाबाहेर आहे. तर या सगळ्या प्रवासातून एक गोष्ट तर स्पष्ट होते. आपली आर्थिक व्यवस्था कितीही गुंतागुंतीची आणि डिजिटल झाली तरी जेव्हा या व्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत होतो, तेव्हा माणूस पुन्हा एकदा त्याच ठोस, चमकदार गोष्टीकडे वळतो. मग खरा प्रश्न हाच उरतो की मूल्य नक्की कशाला आहे? आपण सगळ्यांनी मिळून तयार केलेल्या अमूर्त विश्वासाला की त्या विश्वासाच्या मागे असलेल्या एका ठोस भौतिक वस्तूला?